इसमें इतना ठीक नहीं लग रहा है, लेकिन एक बहुत ही चमक रहा है यार, सच में बहुत चमक रहा है, देखो ना। तो शुरू करते हैं आज की इस वीडियो को. तो आप फटाफट से लाइक कीजिए. हाँ, तो चलो क- शुरू करते. मित्रांनो, आज आपण आलेलो होतो वावरात आणि वावरात आल्यावर मला आहे ना असे लय गारगोटी दिसले. बघा आता ह्यो बघा, याला आमच्याकडे असे गारगोटी म्हणतात आणि याच्यात म्हणतात अं, आता यांना आपण फोडून बघू. DIAMOND सापडू डायरेक्ट याच्या DIAMONDच निघतात म्हणतात. <coughs> म्हणत नाही तर पण मी लय इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितले, असे एवढाले पत्थर कापीत येते, त्याच्यात मग काहीच निघत आहे. मग ह्या खेळ लय मोठा पत्थर सापडलाय. तशी मी आता बरेच फोडले बरं का, बारीक बारीक. आपल्याला काय तसं काय घावलं नाही काय. ह्या की लय फोडलेत मी. <coughs> हम्म, लय फोडले म्हणजे लय फोडले का की. आता हे बघा, हे बघा, कोणाला काही याच्यातलं कळत असलं तर त्या त्या माणसाने आपल्याला सोबत संपर्क करा. आता की काहीतरी <coughs> याचा ह्यो आकार आहे बघा असं एकदम. याच्यातलं काय आपल्याला काही कळत नाही, पण हा काय बघा. तर हे बघा, हे हा की दही नाही, हे सेम टू सेम डिक्टो DIAMOND गट गटच दिसते मला. जे असं एक आतून हे याच्यातलं आपल्याला नाही कळत, पण हा की बरेचसे आमच्याकडे असे लय दगडं फोडले मी. आता हे ह्यो दगड मला लय आवडला. हे एकदम असं मऊच आहे, याच्यात असं बोट फिरवलं का लय मऊ आहे हे दगड. आता लय फोडलेत म्हणजे लय फोडलेत असे मी दगड इथं. आता आपल्याला किंवा मोठा फोडायचा एकदम. साईज बघा तुम्ही याची साईज म्हणजे याची साईज साईज तुम्ही कशाने लावू नका, जाऊन द्या, साईजचा नाही मॅटर करीत. <coughs> बस फोडलेत बरं का, तुम्हाला दाखव. तुम्ही कोणाला काही कळत असलं तर सांगा आम्हाला. हे तो बघितला तुम्ही, अख्खी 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 बघा. DIAMOND तो नहीं, लेकिन चमक बहुत रहा है वो बीच वाला. छोड़ो, अभी ये देखो, ये इसको फोड़ेंगे आप लोग अभी इसको. ये <coughs> ये भाई साहब गजब DIAMOND है क्या ये? इसको ही चीर दिया बे. <coughs> यही DIAMOND लग रहा है मेरे को तो. <laughs> उससे वो पत्थर ही फूट गया, मैं जिस पर फोड़ रहा था वो. <coughs> उसके लिटरली इसने टुकड़े टुकड़े कर दिए बे. अब इसको हम लोग कैसे फोड़े? फोड़ अबे साले. <coughs> फोड़.
इसको फोड़ते फोड़ते हमको नहीं फुटाई. अभी हम लोग इसको फोड़ने के लिए कुछ दूसरा जुगाड़ देखेंगे. अभी थोड़ा हम लोग दम गए, इसमें से दरारे है बे, लेकिन फोड़ेंगे तो हम इसको फोड़ेंगे. आपण आहे ना पाणी पण धरतो. आता बारा गेलंय आपलं, आता आपण बारा देऊन घेऊ. आपल्याकडे स्टँड बिंड नाही, आपण एका हाताने बारा देऊन टाकतो असतो डायरेक्ट. एकदम एवन मध्ये बारा बिरं मोडलंय आपण. तर पाणी चाललंय याला. हे आपल्याला आज लय थोडं भरणं आहे, पण बाकीचं खरं भरणं खाली आहे तिकडे, ते नंतर बघू. पण आपण आज DIAMONDच सापडणार इथं. हे बघा आपला DIAMONDचा दगड आहे. आता ह्या डायरेक्ट मोठ्या दगडावर फेकून आणतो. ए! ते काय ते लय दगड ताकदीन फेकला का डायरेक्ट खोकला लागतोय आपल्याला. त्याच्यामुळं आपण पण आहे ना आपली ताकद राखून दगड फेकतो. एकदा दगड साईज बघा, तोंड एवढं नुसती साईजच आहे. बघा आता फेकतो फेकतो फेकतो, अ, फुटला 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 आहे फुटला आहे फुटला आहे. टाके असं निघलंय. आपल्याला तर काही याच्यातलं काही कळत नाही. हे असं असं निघत आहे, पण DIAMOND सारखं नाही चमकत आहे बरं का. हे पण हे लय चमकत आहे. हे मतलब ये तो बिल्कुल ही पंद्रह सफेद पत्थर चमक रहा है खाली, बहुत चमक रहा है बे. ये देखो कहीं का चमक रहा है कैसा. ये देखो एकदम ए वन चमक रहा है पीस.
ओ भाई साहब, इसमें तो सच में है. और ये निकल भी DIAMOND जैसे रही गाइस. <coughs> इधर देखो, हमने इस पत्थर को मारा है ना, उसमें से दिखता है मैं कैसा DIAMOND है. <coughs> अबे भाई कैमरा, रुको, मैं डुअल कैमरा बंद करता हूँ. देखो कैसे चमक रहा है. इसमें इतना ठीक नहीं लग रहा है, लेकिन ये बहुत ही चमक रहा है यार, सच में बहुत चमक रहा है, देखो ना. <coughs> अब हम लोग इसका भी एक टुकड़ा करते हैं, इसको भी हम लोग थोड़ा सा बचा है ना, इसको भी फोड़ लेते हैं. DIAMOND होता तो इतनी जल्दी काय को फूटता यार, वो खाली DIAMOND के जैसे दिखता. <coughs> ये देखो, पत्थर है खाली, चमकीला पत्थर. <coughs> ये देखो, मैं इधर सजाता इनको. अँड कसं आहे? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चालू करतो आजचा व्हिडिओ.